जे Jau Bai gavat हे झी मराठीवर जो रियालिटी शो एक आलेला आहे तो ॲक्च्युली बिग बॉसला टक्कर देण्यासाठीच आलेला आहे, कारण की सेम कन्सेप्ट आहे पण फक्त तो ॲक्च्युली असं लोकांमध्ये जाऊन तो शो बनवण्यात आलेला आहे. आणि बिग बॉस हा पूर्णपणे आतमध्ये एका रूममध्येच तुम्ही कैद असतात आणि त्या त्या रूममध्येच राहूनच, त्या घरामध्ये राहूनच तुम्हाला तो खेळायचा असतो. पण Jau Bai gavat आल्यापासून लोकांचं तिकडे जास्त कनेक्ट झालेलं आहे. त्याच्यामागचं कारण हेच आहे की गावाखेड्यांमध्ये हा शोचं शूटिंग चालू आहे आणि लोकांना गावाकडच्या गोष्टी बघणं किंवा असं एकदम गावाकडच्या गोष्टी म्हणजे एकदम गावठी टाईपमध्ये बोलतो ते, गावठी म्हणजे परफेक्ट शब्दानुसार अर्थ घेऊ नका, गावठी म्हणजे गावाकडचं गावरान गोष्टी बघायला आता लोकांना खूप आवडायला लागलेलं आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून हा खूप मोठा इम्पॅक्ट हा बिग बॉस मराठीवर पडणार आहे, कारण की Jau Bai gavat हा शो आता सध्या जास्त जरा चांगल्या पीकवर चाललेला आहे, कारण की त्यांनी एक वेगळ्या प्रकारे ऑडियन्स कॅप्चर करायचा प्रयत्न हा केलेला आहे. आणि बिग बॉस आलं नव्हतं त्यामुळे झीवाल्यांनी पण चांगला गेम टाकला आणि त्यांचा रियालिटी शो आणला, तर त्याचा थोडासा इम्पॅक्ट हा तिकडे बघायला मिळू शकतो आपल्याला, कारण की लोकांना नॅचरल आणि एक आपल्या स्क्रिप्टेड ह्याच्यामध्ये थोडंसं वाटतं की बिग बॉस जे आहे ते स्क्रिप्टेड असतं, पण हा जो शो आहे तो ॲक्च्युली असं गावामध्ये वगैरे चालू आहे तर तो स्क्रिप्टेड नसू शकतो. तर तिकडे लोकं कनेक्ट होत आहेत, गावाकडची लोकं त्यांना बघायला मिळत आहेत, गावाकडच्या काही वेगवेगळ्या परंपरा रूढी या सगळ्या त्यांना तिथं बघायला मिळतात. त्यामुळे खूप साऱ्या लोकांचा कल हा Jau Bai gavat या शोवर देखील गेलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, ह्यामधले कुठले गोष्टी बरोबर आहेत, कुठल्या गोष्टी चुकीच्या आहेत, काय वाटतंय, तुमचं मत काय आहे, बिग बॉस कधी येणार, काय येणार, ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.